आज तर मृणाली खूपच थकली होती. आत्ताच मावस सासू तिच्या कुटुंबियांबरोबर त्यांच्या घरी रवाना झाल्या आणि आता नणंद अर्पिता आणि तिचा नवरा हर्षद त्यांच्या घरी जाण्यासाठी दरवाजात उभे होते. पण जातील तर तेव्हाच, जेव्हा घरातील त्यांना जाऊ देतील. घरात बसून एवढा वेळ बोलणं झालं तरीही दरवाजात उभे राहून अर्धा तास बोलत नाहीत तोपर्यंत पाहुणचार कसा पूर्ण होईल? सगळ्यांनी जेवण केलं होतं, पण मृणाली अजून जेवली नव्हती. तिला खूप भूक पण लागली होती. तिला पटकन किचनमध्ये जायचं होतं, स्वतःला जेवण वाढून घ्यायचं होतं, पण तिला कोणी जाऊन देत नव्हतं. वहिनी थांब ना, नंतर आतमध्ये जावा, एवढी पण काय गडबड आहे, आम्ही कुठे रोज रोज येतो, अर्पिता मृणालीला थांबवत म्हणाली. सुनबाई, तू आतमध्ये जाऊन काय करणार? पहिल्यांदा पाहुण्यांना तरी जाऊ दे, नाहीतर पाहुण्यांना वाईट वाटेल, सासूबाई अलकाताई हसत म्हणाल्या. आता सासूबाईंना एवढंही समजत नव्हतं का की तिला भूक लागली होती? सर्वांनी खाल्लं होतं, पण तिला कोणी विचारलंही नव्हतं. आणि आता घरात जे काम पडलं आहे ते तिला एकटीला करावं लागणार होतं. कोणी मदतीलाही येणार नव्हतं. एवढ्यात सासरे पण बाहेर जात म्हणाले, त्यांना जाऊ द्या, रात्रीचे 10 वाजले आहेत, वेळेत घरी पोहोचलेलं चांगलं. घरी अर्पिताच्या सासूबाई पण एकट्याच आहेत, त्या वाट पाहत असतील. शेवटी सासऱ्यांच्या बोलण्याचा फरक पडला. अर्पिता आणि हर्षद त्यांच्या घरी निघून गेले. सगळ्यात पहिल्यांदा घरात मृणालीने प्रवेश केला. ती पटकन किचनमध्ये गेली आणि स्वतःसाठी जेवण वाढून घेऊ लागली. ताटात डाळ, भात, बटाट्याची सुकी भाजी, चपाती ठेवल्यानंतर पनीर घेण्यासाठी पातेल्यावरचं झाकण काढलं. पाहिलं तर त्यामध्ये पनीरचा एक पण तुकडा नव्हता आणि ग्रेव्ही पण सगळी संपल्यातच जमा होती. शेवटी एका वाटीत कढईला लागलेली सगळी ग्रेव्ही चमच्याने पुसून वाटीत काढून घेतली आणि गुलाबजाम घेण्यासाठी जसं डब्बा उघडला त्यामध्ये तर गुलाबजामचा अर्धा तुकडा पडला होता. म्हणजे तिच्यासाठी एक पण गुलाबजाम शिल्लक नव्हतं. ते पाहून तिचं मन उदास झालं. एवढे गुलाबजाम घरी बनवले होते, पण तिच्यासाठी 2 गुलाबजाम ठेवणं कोणाच्याच मनात आलं नाही का? शेवटी तिने तोच अर्धा गुलाबजाम स्वतःच्या ताटात ठेवला आणि बाहेर डायनिंग टेबलवर येऊन बसली. जेव्हा ती जेवण करत होती त्यावेळेस सासऱ्यांचंच आतमध्ये जाताना लक्ष तिच्या ताटावरती गेलं. ताटात गुलाबजाम न दिसल्यामुळे त्यांनी विचारलं, अगं सुनबाई, तू गुलाबजाम खायला घेतले नाहीस? तुला तर गुलाबजाम खूप आवडतात ना? मृणाली म्हणाली, हो बाबा, गुलाबजाम तर मला खूप आवडतात, पण ते शिल्लक राहिले नाही. अगं पण गुलाबजाम बनवण्यासाठी मी खवा तर भरपूर आणला होता, मग कमी कसे काय पडले? सासरे आश्चर्यचकित होऊन म्हणाले.
आता काय करायचं? प्रत्येकाच्या हातात लक्ष्मी कुठे असते? काही लोक असे असतात की त्यांना अन्नपूर्णाचा दर्जा मिळतो, पण थोडीच त्यांची प्रगती करतात. आणि काही जण असे असतात की भरलेलं घर पण रिकामं करतात. तुमच्या सुनेच्या हातात तर भरभराटीच नाही. तिने बनवलेल्या प्रत्येक गोष्टीत काही ना काही कमी असतेच. आता बघा ना, तिला स्वतःसाठीच काही नाही राहिलं. सासूबाई पाठीमागून बोलत आपल्या रूममध्ये जाण्यासाठी वळल्या. हे ऐकून मृणालीच्या हातातला घास खाली पडला. हे काय बोलणं झालं? सासऱ्यांनी खवा तर बरोबर आणला होता, पण सासूबाईंनी त्यातला थोडा खवा काढून ठेवला होता. उद्याच्या बासुंदी बनवायला होईल असं म्हणून फ्रीजमध्ये ठेवून दिला होता आणि राहिलेला खवा मृणालीला दिला. त्यापासूनच गुलाबजाम बनवले होते आणि सासूबाईंनी थोडे गुलाबजाम डब्यात बांधून त्यांच्या बहिणीला आणि मुलीच्या सासरी दिले होते. एक दोन गुलाबजाम ठेवले असते तर काय बिघडलं असतं का? तेव्हा मृणाली म्हणाली, आई तुम्ही तर गुलाबजाम अर्पिताताईंना आणि मावशींना पॅक करून दिले. हे ऐकून सासरे आश्चर्यचकित होऊन सासूबाईकडे पाहिलं. आपल्या नवऱ्याला आपल्याकडं पाहत असलेलं पाहून सासूबाई म्हणाल्या, अगं एक दोन गुलाबजाम डब्यातून दिले होते आणि ते पण फक्त अर्पिताला. माझ्या बहिणीसाठी तर काहीच राहिलं नव्हतं. तेव्हा सासरे म्हणाले, मग तेवढे दोन गुलाबजाम सुनेसाठी ठेवायचे नाही का? काय गरज होती पॅक करून द्यायची? सासूबाई म्हणाल्या, आता दिले मी, मला काय माहीत हिने स्वतःसाठी बाजूला ठेवले नाहीत आणि तसं पण अर्पिताच्या घरी तिची सासूबाई एकट्याच आहेत म्हणून पाठवले. असे म्हणून पण या गोष्टीला आपण टाळू शकतो का की मृणालीच्या हातात लक्ष्मी नाही? आज पहिल्यांदाच असं झालं आहे का? हिच्या हाताने बनवलेलं जेवण नेहमी कमीच पडतं. आपलं बोलणं खरं ठरवत सासूबाई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. कारण अजून थोडा वेळ थांबल्या असत्या तर सासऱ्यांचा ओरडा त्यांना खावा लागला असता. हे तर नेहमीचंच होतं. अलकाताईंची ही सवयच होती. नेहमी काही गोड बनवण्यासाठी नाहीतर भाजीसाठी काही सामान घरी आणलं की त्यामधलं थोडं सामान काढून दुसऱ्या गोष्टीसाठी ठेवत होत्या आणि राहिलेल्या सामानातच त्या भाजी वगैरे बनवायला सांगत असे. आता सामानच थोडं दिलं तर कोणती पण गोष्ट कमीच होणार ना. आणि परत बनवलेलं जेवण कमी पडलं तर हे बोलायला विसरत नाहीत की सुनेच्या हाताला लक्ष्मी नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अलकाताईंनी बासुंदी बनवण्यासाठी फ्रीजमधला खवा काढून दिला. तेव्हा मृणाल अलकाताईंना म्हणाली, की आई, थोडं दूध जास्त घालूया, जर कोणी घरी आलं तर सगळ्यांना बासुंदी पुरेल. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, नको नको सुनबाई, उगाचच जास्त बनवलं तर खराब होऊन जाईल. आणि आता कोण येणार आहे? तुला जेवढं दूध दिलेलं आहे तेवढ्यातच बासुंदी बनव. शेवटी अलकाताईंचं बोलणं ऐकून मृणालीनं जेवढं दूध आणि खवा होता तेवढ्याचीच बासुंदी बनवली. जेव्हा जेवताना ताटात बासुंदी वाढली तेव्हा सासरे म्हणाले, अरे वा, आज तर बासुंदी बनवली आहे, खूपच छान झाली आहे. यामध्ये खवा घातला आहे का? तेव्हा सासूबाई म्हणाल्या, खवा घालूनच बासुंदी बनवली जाते. हो, पण खवा आणला कोणी? माझ्याशिवाय घरातून कोणी बाहेर जात नाही हे सगळं आणण्यासाठी. सासऱ्यांनी आश्चर्यचकित होऊन सासूबाईकडे बघत म्हणाले. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, डोकं असलं की सगळं काम होतं. काल गुलाबजाम बनवण्यासाठी जो खवा आणला होता त्यामधला मी थोडा काढून ठेवला होता. सगळा खवा एकाच वेळी खाण्यासाठी थोडीच होता. घराची प्रगती अशीच होत नाही. तेव्हा सासरे म्हणाले, अरे वा, तुझं डोकं तर चांगलंच चालतंय. सुनेसाठी काल एक गुलाबजाम राहिला नाही आणि तू खवा बासुंदी बनवण्यासाठी सांभाळून ठेवलास. याला प्रगती नाही, मूर्खपणा म्हणतात. त्यावर सासूबाई म्हणाल्या, राहू द्या, तुम्हाला काय माहीत. सासूबाई ठसक्यात म्हणाल्या. तेवढ्यातच सासूबाईंचे भाऊ आले. आता जेवायच्या वेळेत आले होते तर त्यांनाही सासूबाईंनी जेवायला वाढायला सांगितलं. म्हणाल्या, सुनबाई, मामांना पण जेवायला वाढ आणि एक काम कर, भाजी आणि बासुंदीचं भांडं इकडे घेऊन ये, मी सगळ्यांना वाढते, तू गरम गरम चपाती बनव. मृणालीने पण तसंच केलं. अलकाताई सगळ्यांना जेवण वाढत होत्या आणि स्वतः पण जेवायला बसल्या होत्या. शेवटी तेच झालं, भांड्यातली बासुंदी संपली होती, मृणालीसाठी राहिलीच नव्हती. जेव्हा मृणाली जेवण करायला बसली तेव्हा तिने पाहिलं बासुंदीचं भांडं रिकामं होतं, त्यामध्ये बासुंदी राहिलीच नव्हती. तिने सासूबाईंच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, आई, म्हणून मी म्हणत होते थोडं दूध जास्त वापरूया, जर कोणी आलं तर कमी पडायला नको आणि सगळ्यांना बासुंदी पुरेल. हे ऐकून सासूबाई म्हणाल्या, सुनबाई, मी पण काय करू, तुझ्या हातात लक्ष्मीच नाही. तू काहीही बनवलं ते नेहमी कमीच पडतं आणि तुझ्यासाठीच राहत नाही. हे ऐकून मृणालीला खूप वाईट वाटलं. ती काहीच बोलली नाही. उठून किचनमध्ये गेली आणि एक वाटी घेऊन बाहेर आली तर त्या वाटीमध्ये बासुंदी होती. हे काय सुनबाई, तू मला न सांगता स्वतःसाठी बासुंदी वेगळी काढून ठेवलीस, हे तर चुकीचं आहे. घरच्या सुनेला हे शोभा देत नाही. तेव्हा मृणाली म्हणाली, आई, ज्या घरातल्या सुनांसाठी काहीच शिल्लक राहत नाही त्या घरातल्या सुनांना म्हटलं जातं की तिच्या हातात लक्ष्मी नाही. त्या घरच्या सुनांना सगळं शोभून दिसतं. मी ठरवलं आहे की इथून पुढे कोणतीही वस्तू बनवली असेल तर मी पहिल्यांदा माझ्यासाठी बाजूला काढून ठेवणार, नाहीतर सगळ्यात पहिल्यांदा मी जेवायला बसणार. आणि तुम्हीच काल म्हणाला होता ना की मी स्वतःसाठी काढून ठेवू शकत नव्हते का? आता या व्यतिरिक्त मी काय करू शकते? तेव्हा सासरे म्हणाले, तूच तिला हे असं करण्यासाठी भाग पाडलंस. तू स्वतःला सुधर, नाहीतर ती जे काही करत आहे ते योग्य आहे. जर जेवण तिला बनवायचं आहे, काम तिला करायचं आहे, तर स्वयंपाकघराची सगळी जबाबदारी तिलाच देऊन टाक. का उगाच अर्ध सामान वेगळं ठेवत असते आणि परत प्रगती होत नाही म्हणून ओरडत बसतेस? सासऱ्यांसमोर अलकाताई काहीच बोलू शकल्या नाहीत. काही दिवस मृणालीने असंच केलं. तेव्हा अलकाताईंना आपोआप समजलं की आता स्वयंपाकघराची जबाबदारी सूनबाईला द्यायला हवी. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.